Audio Jungle.
Vishal महाराष्ट्रामध्ये प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर. आज मी तरुण उत्साही सेवा मंडळ यांचा 11वा वर्ष आहे. आज चांगल्या रीतीने त्यांनी सगळे भक्तजनांनी विसर्जन सोहळा त्यांचा पार पडत आहे शिवाजी पार्कमध्ये. तर मंडळाचे काय कार्यकर्ते ते आपल्याला थोडे सांगतील.
मी मंडळाचा खजिनदार, माझं नाव हरिश्चंद्र तुरळकर. आज आमचा मंडळाचा 11 वर्ष आहे आणि आज आम्ही 5 दिवस मनोभावे पूजा केलेली आहे आणि या 5 दिवसामध्ये विविध कार्यक्रम आम्ही राबवलेले आहेत. त्या कार्यक्रमामध्ये आज कवी संमेलन असेल, महिलांची मंगळागौर असेल, असे बरेचसे उपक्रम आम्ही ह्या मंडळाने राबवलेले आहेत. तसेच आरोग्य शिबिर आणि महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सर असे मोठे मोठे उपक्रम या मंडळाने प्रतिवर्षाप्रमाणे राबवत असतो. आणि आज बाप्पाला निरोप देण्याचा वेळ आलेला आहे आणि निरोप देताना आज खरोखर मन आमचं आतुरतेने भरून आलेलं आहे आणि या मनाने आज आम्हाला थोर मानाने आम्ही आज गणपतीचं विसर्जन करत आहोत. आणि प्रतिवर्षाप्रमाणे काही वर्ष आम्ही मनोभावे पूजा केलेली आहे आणि आमचं विसर्जन आज इकडं संपन्न होत आहे.
तसेच मंडळाचे शांताराम तुळकर आहे, ते आपल्याला थोडं सांगतील काय काय त्यांचे कार्यक्रम होते.
तरुण उत्साही सेवा मंडळ माघी गणेश सेवा मंडळ तर्फे 5 दिवसाचा आपला जो उत्सव होता त्यामध्ये आम्ही सर्वांच्या सहकार्याने गणपती उत्सव आमच्या व्यवस्थितपणे साजरा झालेला आहे आणि असाच दरवर्षी आम्ही साजरा करतो. सर्व भाविकांना आम्ही महाप्रसाद 5 दिवस ठेवतो. सुद्धा आमचे विविध वैषयिक कार्यक्रम असतात आणि सर्व या खेळीमेळीच्या वातावरणात आमचा गणपती उत्सव साजरा होतो. असाच आमचा विसर्जन करताना पण असंच खेळीमेळीच्या वातावरणात आमचं विसर्जन होतो.
तसेच तरुण उत्साही मंडळाचे महिला पण आहे, ते सांगतील कार्यक्रम कसा पार पडला तुमचा विसर्जन.
यंदा तरुण उत्साही सेवा मंडळाचं माघी गणेशोत्सव स्वप्नपूर्तीचं 11वं वर्ष मोठ्या उत्साहाने साजरा केला. साऱ्यांनी खूप हर्ष उल्हासाने सगळे प्रोग्राम एन्जॉय केले. त्याबद्दल मंडळाचे आणि पदाधिकाऱ्यांचे आणि खरंच आभारी आहे.
महिलांसाठी विशेष काय कार्यक्रम होता तुमचा?
महिलांसाठी विशेष हळदी कुंकू आणि मंगळागौर हा समारंभ होता. तो खूप साऱ्यांनी भाग घेऊन
मग मंडळाने मेडिकल कॅम्प पण भरवलेले, मग त्याच्यामध्ये कसा सहभाग होता महिलांचा?
मंडळाच्या मेडिकल कॅम्पमध्ये साऱ्या महिलांनी भाग घेतला होता आणि फाउंडेशनने खूप चांगला प्रतिसाद दिला होता. Thank you.
तसेच मंडळाचे सेक्रेटरी आहे सुप्रिया वायगणकर, ते आपल्या थोडं सांगतील.
नमस्कार, मी सौ सुप्रिया मुकुंद वायंगणकर. आमचं तरुण उत्साहीचं हे मंडळ 5 दिवस गणपती असं साजरं करतं ना की जसं काही दिवाळी उत्सव साजरे करतात तसे, आणि सगळे एकत्र येतात. 5 दिवस कसे जातात हे कळतच नाही, पण इतकं सुंदर वातावरण होतं ना की 6व्या दिवशी असं वाटतं की विसर्जन करूच नाही बाप्पाचं. दरवर्षी बाप्पा असाच यावा आणि असं सगळ्यांना एकत्र करावं एवढीच इच्छा असते.
ताटामाटात आज आपण इथे या विसर्जन मिरवणुकीपर्यंत पोहोचलेलो आहोत. तुमच्या सर्वांचं खरोखर मनपूर्वक आभार.
परिवर वंदना
राजन जाधव आरतीच्या तालावरती आपण आज ही मिरवणूक इथपर्यंत आणलेली आहे.
आलिंगन आनंद पूजन आयो मायो तमेव तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या देव तमेव सर्वं मम कायेन वाचा देवा करोमि यत्सं सकल परस्मै नारायण समर्पयामि. इदं पुष्पं नानाविधं विष्णुदामोदर श्रीदमाधवं गोपिदावल्लभं जानकीनाथं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा.
आज.